नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी जी कथा सादर करणार आहे त्या कथेचं नाव आहे आत्याची मुलगी सीमा. मित्रांनो, या कथेमध्ये मी तुम्हाला काय सांगणार आहे याचा अंदाज तुम्हाला आलाच असेल. यावेळेला मी तुम्हाला नाराज करणार नाही. कथा खूपच मस्त आणि एकदम रोचक आहे. चला तर तुमचा जास्त वेळ न घालवता आजच्या कथेमध्ये पुढं काय घडलं हे तुमच्यासमोर मी आता सांगणार आहे. माझी जी आत्या होती त्या आत्याच्या मुलीचं नाव सीमा होतं. मी आणि सीमा आमच्या दोघांमध्ये एकदम खास मैत्री. आमच्या दोघांच्या वयामध्ये फारसा फरक नव्हता. माझ्यापेक्षा 1-2 वर्षांनी ती लहान असेल. आणि जेव्हापासून ती आमच्याकडे राहायला आली तेव्हापासून माझा तिच्यावर डोळा होता. आता ती जास्तीत जास्त माझ्यासोबत जास्त वेळ घालवायची. आत्यालासुद्धा वाटायचं मी तिच्यासोबत खूपच एकदम मस्त मिसळलो आहे. कुठं फिरायचं, हिंडायचं, कुठं जायचं यायचं म्हणलं की ती नेहमी माझ्यासोबत असायची. मला जास्त त्रास द्यायची. आत्यासुद्धा तिला म्हणायची, अगं तू राजेशला किती त्रास देतेस गं, थोडं तरी जरा त्याला निवांत उसंत घेऊ द्यायचा, जरा बसू द्यायचा. परंतु ती म्हणायची, मी जेव्हा गावाकडे जाईन ना तेव्हा हा सगळा आरामच करणार आहे ना. मग काय झालं, मी इथं आल्यानंतर 1 महिना 2 महिनेच राहणार आहे. मी काय दररोज त्याच्यासोबत फिरणार आहे का? माझं काम आहे म्हणून मी त्याला सोबत चल म्हणते. मग कधी शॉपिंगला, कधी खरेदीला, कधी कुठं फिरायला, असं एक ना अनेक ठिकाणी ती मला घेऊन जायची. आता घरून पण तिला घेऊन फिरायची परमिशन असल्यामुळं मला काही जास्त वाटायचं नाही. एके दिवशी ती मला म्हणाली, मला नदीमध्ये पोहायचं आहे, चल मला पोहायला शिकव. आता पोहायला शिकवायचं म्हणल्यानंतर ती काही लहान नव्हती. मी काय करावं आणि काय नाही या थोडंसं माझ्या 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 मूडमध्ये मी होतो. काय करावं मला काही सुचत नव्हतं. मित्रांनो, आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली. ही जी माझी आत्या होती ना, ही नाशिकची होती. आता नाशिकला असल्यानंतर पण ही कधीमधी पोहायला जायची तिच्या मैत्रिणीसोबत. ही गोष्ट मी तुम्हाला सांगितली नाही. मग आत्या मला म्हणाली, अरे ती नाशिकला असताना नेहमी तिच्या मैत्रिणीसोबत पोहायला जाते, परंतु तिला आत्तापर्यंत पोहणं जमलंच नाही. ती तिच्या मैत्रिणीसोबत जाते, तिच्या मैत्रिणी तिच्या कमरेला दोरी बांधतात आणि पाण्यात सोडतात. मग काय करतात आणि काय नाही देव जाणे. आता बघ तूच सोबत घेऊन जा आणि जर जमत असेल ना तर बघ, नाहीतर हा छंद एकदाचा कायमचा मिटवून टाक. मी म्हणालो, काय आत्या, काल ती माझ्या काल पाठीमागे लागली होती मला स्कूटी शिकव म्हणून, आज शिकवते, आज म्हणते पोहायला शिकव. हिचे रोज एक हट्ट आणि रोज एक नखरे मला खूप अवघड होऊन चालले बघ. तसं आत्या हसली आणि मला म्हणाली, काय राव तो पण कसा बोलतोयस, एवढं टेन्शन नकोस घेऊस, जा घेऊन तिला आणि बघ जमते का. आणि हो, तू स्कूटी ती काल किती तुझ्या पाठीमागे लागली होती स्कूटी शिकव म्हणून, परंतु तू तिला स्कूटी पण शिकवलं नाहीस. आता स्कूटी पण शिकवायची जबाबदारी तुझीच आहे. जोपर्यंत आम्ही इथं आहोत ना 2-3 महिने, तोपर्यंत तू तिला परफेक्ट करायचं, सगळ्या गोष्टी तू तिला शिकवून टाक.
सगळ्या गोष्टी या गोष्टीवर आत्याचा थोडा भर होता, या शब्दावर सगळ्या गोष्टी. मी आत्याकडे थोडंसं बघितलं. आत्यानं मला हळूच डोळा मारला आणि तिने मला मानेने इशारा केला जा तिला घेऊन. आता कशासाठी आत्यानं असं केलं मला काही समजलं नाही. तरीसुद्धा आत्याची परमिशन आहे म्हणल्यानंतर ठीकच आहे. जे माझे मामा होते ते तिला सोडून गेले होते नाशिकला परत, त्यांचा जॉब होता. आणि आत्या आणि तिची मुलगी सीमा ह्या दोघीच आमच्याकडे 2-3 महिने राहणार होत्या. आता 2-3 महिने आमच्याकडे राहणार म्हणल्यानंतर आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचे हट्ट पुरवायचं काम माझं होतं. माझे आई पप्पा मला म्हणाले, जसं तुझी आत्या सांगते ना तसं कर, जा तिला घेऊन. आता ह्या सर्वांचं काय चालू होतं, काय प्लॅनिंग होतं, काय नाही मला काही समजलं नाही. मी ठीक आहे असं म्हणण्याशिवाय माझ्याकडं कसलाच पर्याय नव्हता. त्याच्यामुळं मी एकदम गप्प बसलो. हळूवारपणे तेवढ्यामधूनसुद्धा मी आईला बाजूला बोलवलं आणि तिला म्हणालो, आई आपल्या विहिरीवर भरपूर पोरं पण पोहायला येतात, त्याच्यामुळं हिला पोहायला कसं घेऊन जाऊ मी, मला काही सुचत नाही, तूच काहीतरी मार्ग काढ. परंतु आई म्हणाली, अरे ती आपल्या घरी पाहुणे होऊन आली आहे आणि तू ती एवढं तुझ्या पाठीमागे लागलेत तर तू नाही कशाला म्हणतोयस, जा ना घेऊन, काय फरक पडणार आहे, जा घेऊन आणि बघ. आपल्याकडे भोपळा वगैरे तर आहेच, तिच्या पाठीला बांधण्यासाठी दोरी पण आहे, बघ ती तिचा हट्ट आहे, तिची इच्छा आहे तर बघ जमते का. मी ठीक आहे असं म्हणण्याशिवाय माझ्याकडे काही पर्याय नव्हता. मग मी गुपचूप तिला घेऊन निघालो. जसं घरापासून थोडा अंतर पुढं आलो तशी ती हसू लागली आणि मला म्हणाली, राजेश माझ्याबद्दल तू आईकडे तक्रार करत होतास ना, मला पोहायला घेऊन जायचं नाही म्हणून. मी म्हणालो, असं काही नाही. परंतु ती लगेच म्हणाली, खोटं नकोस बोलू, मी ऐकलं आहे तुझं आणि तुझ्या आईचं बोलणं काय चालू होतं ते. मी म्हणालो, हो का? ती म्हणाली, हो खरंच मी ऐकलं आहे. मी म्हणालो, मग काय झालं त्याच्यात, मी खरं तेच सांगत. अगं आमच्या विहिरीवर इकडं खूप पोरं असतात, सर्व पोरांच्यामध्ये तुला पोहायला घेऊन जायचं खूपच अवघड आहे, कसं घेऊन जाणार सांग बरं. तशी ती मला म्हणाली, जसं बाकीच्या पोरींना घेऊन जास ना तसंच मला पण घेऊन जायचं. आता मात्र मी काय बोलावं आणि काय नाही मला काही सुचत नाही. मी गुपचूप बसलो. ठीक आहे बाबा जाऊ दे, तिच्या नादाला कशाला लागायचे असं म्हणून मी गुप होतो. परंतु मी गप असूनसुद्धा ती मला मुद्दाम डिवचत होती, मुद्दाम खिचत होती. ती पुन्हा मला म्हणाली, राजेश मला पोहायला शिकायचं आहे, परंतु तुझ्या सर्व पोरांना काढून पाठव ना घराकडं, विहीर तर आपलीच आहे, मग तू विहिरीचा मालक आहेस, कोणाला पोहायला थांबायचं आहे आणि कोणाला थांबू द्यायचं नाही, सर्व काही तुझ्याच हातात आहे, सर्व पोरांना दे ना पाठवून. मी म्हणालो, ठीक आहे बघूत, चल तर अगोदर. मग आम्ही हळूहळू शेताकडे जाऊन पोहोचलो. शेतावर जाऊन बघितलो तर विहिरीवर एकदम खूप मोठा गोंधळ होता. आता जसं सीमानं मला सांगितलं होतं पोरांना हाकलून दे, तसंच माझ्या पण मनामध्ये विचार आला. मग मी तिथे गेल्यानंतर मोठ्यानं वॉर्निंग दिली, ज्याला कोणाला पोहायचं आहे त्यांना अवघ्या 15 मिनिटात आपली आंघोळ करून आटोपून घ्यावं, कारण आता आंघोळ बंद होणार आहे, मला माझं पर्सनल काम आहे आणि विहिरीतलं पाणी उपसायचं आहे, चला मला थोडंसं लाईटची वायरिंग पण करून घ्यायची. त्याच्यामुळं तुम्ही इथून निघा आता. दररोज तर पोहतात ना, आता आजच्या दिवस सुट्टी तुम्हाला सर, यायचं नाही आता अजिबात इकडं कुणी. असं म्हणल्यानंतर पोरांनी पटापट उड्या मारल्या. कारण घरून आंघोळ न करता आलेली पोरं किती वेळ ताटकळत थांबणार. काही जण एक दोन डुबक्या मारून बाजूला निघाले, कारण माझं जर काही नाही ऐकलं तर उद्या मी पोहायला येऊच देणार नाही हे सुद्धा त्यांना चांगलं माहीत होतं. त्याच्यामुळं आता माझ्या शब्दाबाहेर न जाता त्यांनी एकदम आज्ञाधारक एखाद्या विद्यार्थ्याप्रमाणे त्यांनी माझी आज्ञा पाळली आणि चटाचट आंघोळ करून बरीच पोरं बाहेर निघाली आणि कित्येक पोरं तर निघून गेली. आता बघता बघता विहिरीवरची जी गर्दी होती ती ओसरू लागली होती. सर्व विहीर अगदी काही वेळातच एकदम सुनसान झाली. मी आणि सीमा आता दोघेच होतो. मग ती हळूच मला म्हणाली, राजेश आता मला टाक ना उचलून विहिरीमध्ये. मी म्हणालो, पागल बिगल झालीस की काय? अगं तुला वेडबीड तर नाही ना लागलं? तुला विहिरीत जर उचलून टाकलं तर तू परत कशी येशील बाहेर? ती परत हसू लागली आणि मला म्हणाली, तू आहेस ना काढायला मला. मी येडाबाई, असं काही करू नकोस. विहिरीत जर तुला टाकलं तर तुला हातपाय तर हलवता येतात की नाही मला काहीच माहीत नाही. मी तुला उचलून कसा काय टाकू शकेन? ती मला म्हणाली, ते मला माहीत नाही, मला उचल आणि टाक विहिरीमध्ये, आणि तू जर नाही टाकलंस ना तर मीच मारते उडी. असं म्हणून तिनं पुढचा मागचा विचार अजिबात न करता थेट उडी मारली. आणि उडी मारता मारता ती मला म्हणाली, राजेश वाचव मला, राजेश, असं मोठ्यानं ती ओरडली आणि एक किंचाळी मारून तिने विहिरीमध्ये उडी घेतली. जशी तिने विहिरीमध्ये उडी घेतली तसं आता मला माझ्या तोंडचं पाणी पळालं. मला काय करावं काही सुचलंच नाही. तिच्या अंगावर जसे कपडे होते तशाच कपड्यावर तिने उडी मारली होती. आता मीसुद्धा हे अचानक झालेल्या ह्या घटनेमुळे एकदम थोडासा माझा अंगाचा थरकाप झाला. मी चटकन उडी मारली आणि तिला वाचवायचा प्रयत्न करू लागलो. आता तिला पोहायला येतं आहे की नाही मला काही माहीतच नव्हतं. त्याच्यामुळं ती जर बुडाली, काही जर विपरीत घडलं तर खूपच मोठं लफडं होणार होतं. हे सर्व काही होऊ नये म्हणून मी तिच्या माझ्या जीवाच्या आतंकाने एकदम त्या विहिरीत उडी मारली आणि तिला वाचवायचा प्रयत्न करू लागलो. बघता बघता ती विहिरीच्या तळाला गेली. मी सुद्धा तिच्या पाठीमागे पाणी वर मारत खाली बुडालो आणि तिला इकडे तिकडे शोधू लागलो. परंतु मी जसा विहिरीच्या तळाकडे जाऊ लागलो तशी ती विहिरीच्या एकदम पृष्ठभागावर आली. आता मी खाली बघितलो, ती खाली कुठेच दिसत नव्हती. मी डोळे उघडले, इकडे तिकडे सर्वत्र निरीक्षण केलं. ती खाली दिसत नाही म्हणजे निश्चितच वर आली असेल असं मला वाटलं. म्हणून मी चटकन पाणी खाली मारत एकदम विहिरीच्या पृष्ठभागावर आलो आणि बघितलं तर ती विहिरीच्या पृष्ठभागावर तरंगत होती. मला बघितली आणि ती लगेच बुडू लागली. काय घडत आहे क्षणभर मला काही समजलंच नाही, परंतु मी स्वतःला सावरलं. जशी ती खाली जाऊ लागली तसं मी सुद्धा तिच्या पाठोपाठ खाली खाली जाऊ लागलो. पाण्यामध्ये आमच्या दोघांचा लपाछपीचाच जवळ जणू काही खेळ चालू होता.
ती खाली चालली की मी तिच्या पाठीमागं पळायचो आणि ती वर आली की मी वर यायचो. परंतु ती मला अशा काही हुलकावण्या देऊ लागली होती की खरं काय घडतंय मला काही समजत नव्हतं. क्षणभर मला वाटायचं की ती बुडत आहे आणि दुसऱ्या क्षणाला मला वाटायचं ती मला चकली देत आहे. कधीकधी तर मला वाटू लागलं ही मुद्दाम मला चकली देत आहे, त्याच्यामुळं हिच्या पाठीमागं पळण्यात काही मतलब नाही, हिला पोहता येते, आपण रिलॅक्स थांबून एका ठिकाणी थांबू आणि बघू मग हिला काय होते ते. परंतु माझं मन अशी असं काही करण्यापासून मला परावृत्त करत होतं. कारण जर असं काही घडलं, मी थांबलो आणि तिनं तिच्या पोटामध्ये भरपूर जर पाणी पिलं, जर काही विपरीत घडलं, एकतर पाहुण्याची मुलगी, काही जर झालं तर काही खरं नाही, आपल्यावर सर्व काही येईल असा विचार करून मी तिचा पिछा करू लागलो. कसंही करून मी एकदा तिला पकडलो की मग मी तिला सोडणार नव्हतो. मी पट्टीचा पोहणार होतो. मग मी लगेचच कसं तरी करून तिला गाठायचा प्रयत्न करू लागलो. बराच वेळ आमच्या दोघांमध्ये हा लपाछपीचा खेळ चालू होता. ती वर आली की मी वर यायचो, ती खाली गेली की मी खाली जायचो. मला वाटायचं कधीकधी माझ्या आणि तिच्यामध्ये कम्युनिकेशन व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळं ती बुडत आहे. आत्तापर्यंत तिने किती पाणी पिलं आहे मला माहीत नव्हतं, त्याच्यामुळं मी जरा घाबरलो होतो. जशी जशी ती माझ्या हाताच्या बाहेर जाऊ लागली तसं माझं टेन्शन वाढू लागलं. मला माझ्या जीवाला खूप ताप होऊ लागला. आता काय करावं मला काही सुचत नव्हतं, कारण मी आता एक अशा मोडवर येऊन पोहोचलो होतो. एकतर मदतीसाठी बाहेरून कुणाला बोलवता येणं शक्य नव्हतं आणि इथं तर मदतीला आता कुणीच येणार नव्हतं. माझ्या आदेशाप्रमाणे सर्व पोरं जे ते आपापल्या घरी निघून गेले होते. मग एकतर तिच्या कमरेला दोरी नाही, पाठीला भोपळा नाही, काहीच नाही. हिला वाचवणार तर कसं वाचवणार? आणि आत्तापर्यंत मी बऱ्याच वेळा ऐकलं होतं, एखाद्या बुडणाऱ्या व्यक्तीला त्याला गेलो आणि त्यानं आपल्या गळ्याला मिठी घातली की मग संपलं. जो वाचवणारा माणूस आहे मग काहीच खरं नाही असा विचार करू लागलो. आता वरचेवर जसा वेळ जाऊ लागला तसं तसं मला भीती वाटू लागली. काय करावं आणि काय नाही मला काही सुचतच नव्हतं. इकडं वेळ तर जाऊच लागली होती. कसंबसं करून मी तिला गाठण्यामध्ये यशस्वी झालो आणि शेवटी मी तिला जसं पकडायचा प्रयत्न केला तसं ती माझ्या हातातून सटकली आणि परत एकदा ती खाली गेली. मी परत एकदम वेगाने खाली गेलो आणि खाली गेल्यानंतर परत तिला पकडायचा प्रयत्न करू लागलो. आमच्या दोघांची झटापट चालू झाली. कसंही करून तिला पकडायचं. एकदा ती माझ्या हातात आली की मग मात्र मी तिला सोडणार नव्हतो. तिच्या शरीराचा कुठलाही अवयव मला जर सापडला तर मग मात्र बस असा विचार मी केला आणि मी मोठ्या शितापीनं तिच्या पाठीमागे लागलो. आमच्या दोघांच्या पण पाण्यामधल्या हालचाली वाढू लागल्या होत्या. मी एकदम स्पीडमध्ये तिच्या मागे पळू लागलो आणि तीसुद्धा तशीच धावू लागली. कधी वर तर कधी खाली, कधी इकडे तर कधी तिकडे. ती मला काही थाक्याला थुका लागू देत नव्हती.
कितीही प्रयत्न केला तरी माझ्यापेक्षा ती खूपच चपळ होती. मला वाटू लागलं ती मुद्दाम करते. त्याच्यामुळं मी जरा थोडासा बाजूला आलो, विहिरीच्या काठाला एका कडेला आलो आणि मोकळा श्वास घेऊ लागलो. परंतु ती एकदम वर आली आणि बुडायचा अभिनय करू लागली. आता वर आल्याबरोबर ती मोठ्यानं ओरडली, राजेश, आणि ती गटांगळ्या खाऊ लागली. आता मात्र तिचा अभिनय एवढा जबरदस्त होता की कुणीही म्हणू शकलं असतं की ती ती सत्य परिस्थितीमध्ये बुडत आहे आणि मलासुद्धा तिचं ते सर्व काही खरं वाटलं. जशी ती बुडत आहे, तिनं पाणी गिळलं आहे हे बघितलं आणि मी एकदम वेगानं हालचाल करू लागलो. मी एकदम स्पीडमध्ये खाली गेलो आणि आता मात्र ह्या चक्करला तिला सोडायचंच नाही असा विचार केला. जेवढ्या स्पीडनं ती खाली गेली होती त्याच्या दुप्पट स्पीडनं मी सुद्धा खाली गेलो. आत्तापर्यंत असं कधी झालं नव्हतं की एखाद्याच्या पाठीमागे मी लागलो आहे आणि तो मला पाण्यामध्ये सापडला नाही. परंतु आता मात्र सर्व काही उलट चालू झालं होतं. आता आपल्या नशिबात हिला वाचवणं आहे की नाही, आज काहीतरी विपरीत बला घडणार आहे असंच मला वाटू लागलं. आणि शेवटी मी तिला पकडण्यामध्ये यशस्वी झालो, कारण माझ्या मनाची इच्छाशक्ती एवढी जबरदस्त वाढली होती. आता काही जरी झालं तरी हिला घेतल्याशिवाय वर यायचंच नाही हा निर्धार मी मनाशी केला होता आणि त्याच्यामुळं माझ्या हालचाली एकदम वेगवान झाल्या. शेवटी मी जसा पाण्यामध्ये गेलो तसं तिच्या शरीराचा वरचा तो फुगीर भाग माझ्या हाताला लागला आणि एका क्षणामध्ये ती सुटलीसुद्धा. आईला धरून धरून आपण धरलो तर काय वेगळाच भाग, तिचा हात किंवा पाय सापडायला पाहिजे होता असं मी माझ्या मनाशी म्हणालो. आणि जसा विचार केला तसं ती आणखीन खाली तळाशी जात आहे असं मी बघितलं. जसं मी तळाशी जाऊ लागलो तसं मी बघितलं आमच्या शेतातली पाण्यातली जी विहीर होती, पाण्यातली जी मोटर होती त्या मोटरच्या पाईपाला तिनं धरून खाली बसली होती. आता मात्र मला थोडा आश्चर्याचा धक्का झाला. आता लोक वर येण्यासाठी तडफडतात आणि ही मात्र पाईपाला धरून खाली खुशाल बसली आहे. हा काय प्रकार आहे असं मला वाटलं. कदाचित भूत वगैरे म्हणतात तो पण हा प्रकार असू शकतोय असं मला वाटलं. आणि तिथं खाली जायची आता मात्र माझी डेअरिंग होत नव्हती. माझ्या अंगाला काटा येऊ लागला. ही पाईपाला धरून खाली का बसली असेल, भूत वगैरे तर काही नसेल ना, हिला काही घोरमंडलं वगैरे तर नसेल ना, असं एक ना अनेक प्रश्न माझ्या मनामध्ये येऊ लागले. आता काय करावं, वर काढावं की सोडून द्यावं, मला काही सुचत नव्हतं. मित्रांनो, मी खूपच एकदम द्विधा मनस्थितीमध्ये अडकलो होतो. करावं तर एक, नाही करावं तर एक, मला काहीच सुचत नव्हतं. त्याच्यामुळं मी थोडासा सबरीनं घ्यायचं ठरवलं. माझ्या अंगाला तेवढ्या थंडगार पाण्यामध्ये सुद्धा काटा येऊ लागला होता. काय करावं आणि काय नाही मला काहीच समजत नव्हतं. मित्रांनो, यानंतर पुढं काय घडलं कथेच्या पुढच्या भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो. ही कथा खूपच रोचक आहे, तुम्हाला नक्की आवडली असेल. जर आवडली असेल तर कथेला लाईक करा, कमेंट करा. बाय बाय, भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये.